नमस्कार मित्रांनो, मी भूषण मिरकुटे, तुमच्या सर्वांचा लाडका बनी. तर आज आपला फर्स्ट tattoo, माझा फर्स्ट tattoo आहे, तो माझा एक्सपिरियन्स आहे आणि मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मित्रांनो, आपल्या tattoo काढायचे, चला तर tattoo काढायचे. आपल्यासोबत आहे अमोल दादा आणि आपण आलेलो आहे अमोल tattoo स्टुडिओ. चला तर आपल्याला tattoo काढायला सुरुवात करूया. सो गाईज, मी खूप एक्साइटेड आहे, माझा फर्स्ट tattoo आहे. तर पाहू शकता आपण अमोल दादा अमोल tattoo स्टुडिओ मध्ये आलेलो आहे आणि मी खूप छान छान tattoo त्यांच्या इथे पाहिलेले आहे. आता माझी सुद्धा फर्स्ट tattoo काढतोय मी यांच्या इकडे आणि पाहू शकता. आणि तुम्हाला अजून मी व्हिडिओ दाखवतोय आणि आता मी माझा tattoo काढायला सुरुवात करतोय. तर चला तर मित्रांनो,
ओके, चालू आहे ना? चालू आहे. येतो काय? क्लोज घे ना इथे.
भेटलो ना.
करू स्टार्ट.
हम्म.
सो गाईज, बहुत हार्ड एकदम. फर्स्ट tattoo माझा, फुल एक्सपिरियन्स येतोय. जाम दुखताय. <laughs> हा बाबा, tattoo मास्टर लय कडक आहे, एकदम स्मूथली करतोय तो, पण खूप काळजीपूर्वक करतोय आणि पाहू शकता.
मग बनी, कसा वाटला tattoo आमचा?
पण मी काय बनी ना, खूप नाजूक आहे मित्रांनो. चलो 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 चलो. बहुत हार्ड. एन्जॉय करतोय मी फुल tattoo. पाहू शकता मित्रांनो, मी तुमच्यासाठी खूप मेहनत घेतोय. प्लीज कमेंट करून मला सांगा, तुम्हाला सुद्धा tattoo काढायचा असेल तर प्लीज खाली मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंक देतोय. सर्व टॅटूज तुम्ही पाहा आणि तुम्ही पण काढा, माझ्यासारखे एन्जॉय करा. सो गाईज, आता आपला tattoo कंप्लीट होत आहे आणि पाहू शकता दादा, अजून टाइम लागेल ना, थोडासा वेळ लागेल. आणि मी tattoo काढतोय, कंटिन्यू करतोय. तोपर्यंत तुम्ही पण आपल्या व्हिडिओ सोबत राहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करायला विसरू नका आणि कमेंट सुद्धा करा मित्रांनो.
सो गाईज, आपला tattoo आता कंप्लीट झालेला आहे. पाहू शकता आपला tattoo आहे. तुम्हाला कॅमेरा तो उलटा दिसतो, पण मी तिथे तुम्हाला माझ्या इन्स्टा I डीवर फोटो टाकलेले आहेत, तुम्ही नक्कीच बघा. आणि दोन मिनिटे आपल्या दादांसोबत. सो गाईज, आपला tattoo आता पूर्ण झालेला आहे. फोर नाईन झिरो वन हा मी tattoo काढलेला आहे. माझा फर्स्ट tattoo आहे आणि खूप छान मला एक्सपिरियन्स भेटला. दादांनी सुद्धा खूप काळजीपूर्वक काढला आणि अं, दादांच्या स्टुडिओचं नाव मी दा- अमोल tattoo स्टुडिओ हा मी डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा देतोय आणि खाली पाहू शकता या ठिकाणी ते नंबर आणि मी टॅटूची I D दिली, इन्स्टाची I D दिलेली दिलेली आहे आणि tattoo स्टुडिओ तुम्ही पण नक्कीच भेट द्या मित्रांनो. चला तर तुमच्या सर्वांचा लाडका Bunny eleven. चलो बाय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज कॉमेंट करा आणि
लाईक करा, शेअर करा. अरे यार, जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
सबस्क्राईब करायला विसरू नका.